यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी संजय देशमुख यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केलाय. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत दिग्गज नेत्यांच्या आणि निष्ठावान कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नामांकन अर्ज दाखल केलाय. यावेळी आमदार आदित्य ठाकरे, काँग्रेसचे माणिकराव ठाकरे, राष्ट्रवादी पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केलाय.
आहे त्याचं उत्तर हे आपल्याला द्यायचं आहे. गेले 10 वर्ष असेल, गेले 5 वर्ष असेल, ज्या अन्यायाच्या विरुद्ध आपण लढत आहोत, 2019 पासून जो अन्याय सहन करत आलेला आहोत, काल परवा कालच मला वाटतं एप्रिल फुल डे होता, बरोबर आहे? काल कोणाला मी फोन केला, म्हणलं अरे एप्रिल फुल डेची तुम्हाला शुभेच्छा देतो. तो म्हणतात साहेब एप्रिल फुल डेची गरज नाही आपल्याला, आपल्या देशात अच्छे दिन आपण साजरे करतोच आहोत. गेले 5 वर्ष असेल, गेले 10 वर्ष असेल, एका मागोमाग एक, एका मागोमाग एक जुमल्यांबद्दल आपण ऐकत राहिलो. आपण शिवसेना म्हणून पण त्यांना बळी पडलो होतो 25 वर्ष तुमचे.
आमच्या पक्षात होते तेही सोडून गेले. आदित्य भाऊ ठाकरे यांच्या मतदारसंघात होते तेही सोडून गेले. अरे पण त्या सोडून गेलेल्या लोकांनी तुमचा सोयाबीनचा प्रश्न मांडला होता का नव्हता? आणि मग कसला विकास? फक्त तुमचा विकास म्हणजे सगळा विकास बघू शकतो. काय कपाशीची परिस्थिती आज? परवडतं का कपाशी आज? अहो 2014 ला जेव्हा भाजप सत्तेत येत होतं त्यांनी सांगितलं होतं पुढच्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही डबल करू. काय रेट कपाशीचे? 2013 ला सुद्धा 7,500 ते 7,000 का 8,000 रेट होते. आणि तुम्ही उत्पन्न डबल करायला निघाला होता. अहो 10 वर्षानंतर तेवढेच रेट राहिले हो. खताचे रेट वाढले, डिझेलचे रेट वाढले, पेट्रोलचे रेट वाढले. आणि कपाशीच्या बाबतीत तुम्ही जीएमचं जे आमचं बियाणं असतं त्याच्यावर काम न केल्यामुळे आमची उत्पादकता कमी झाली आणि आमचा हा कष्टकरी शेतकरी आज अडचणीत आलाय. मग इथं असणाऱ्या खासदाराला तिथं पडलं नव्हतं की तुमच्या भावाला जाऊन सांगायला की आमचं जीएमचं जे काय बियाणं आहे त्याच्यात थोडंसं काम करा, आमच्या शेतकऱ्याला परवडत नाही आणि 7,000 मध्ये त्याचं घर चालत नाही, तर त्याला त्याच्या कपाशीला कुठेतरी 12,000 रेट मिळाला पाहिजे. एवढं धाडस इथं असताना महायुतीच्या नेत्याला झालं होतं का नव्हतं? गप्प बसले सगळे. सोयाबीनची काय परिस्थिती इथं?
परवडतंय का? आत्महत्या मी होऊन देणार नाही. घेतली होती का नव्हती शपथ, सांगा तुम्ही मला. काय परिस्थिती आज या maharashtraमध्ये यांच्या काळामध्ये दिवसाला 8-8 शेतकरी आत्महत्या करतात आणि हे सरकार त्यांच्याकडे लक्ष सुद्धा देत नाही. ह्यांना काय पडलंय? पद कशी घ्यायची हे पडलंय. तुमच्या विचाराची ताकद मोठी आणि या इलेक्शनमध्ये हीच ताकद या सर्व भ्रष्टाचारी आणि पळून जाणाऱ्या नेत्यांच्या विरोधात लढण्यासाठी आपल्या संजयराव देशमुख साहेबांना निवडून आणण्यासाठी आपल्याला ही ताकद पाहिजे. ही भूमी आदरणीय वसंतराव नाईकांची भूमी. जेव्हा त्यांच्याकडे पद होतं तेव्हा त्यांनी शपथ घेतली होती. काय शपथ घेतली होती? की कष्टकऱ्यासाठी मी लढणार, त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी मी लढणार, शेतकऱ्याच्या ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी मी लढणार. आणि त्यांनी त्यासाठी प्रामाणिकपणे काम केलं. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला न्याय जर त्या काळामध्ये कुणी दिला असेल तर वसंतराव नाईक साहेबांनी त्या काळामध्ये दिला. आणि आत्ताचे मुख्यमंत्री दिल्लीच्या फेऱ्या करता. अहो, महामानवांनी आम्हाला शिकवलं दिल्ली समोर झुकायचं नाही. त्या पद्धतीने या भागातला सर्वसामान्य व्यक्ती जगतो, निष्ठेला प्रामाणिक आहे. आणि सहज तुम्ही सत्तेसाठी लोकांना सोडून गेला, पळून गेला तुम्ही. मग या लोकांना उत्तर कोण देणार? हे फक्त नेते देणार का तुम्ही हे इलेक्शन ताब्यात घेणार सांगा? एवढा कमी आवाज ऐकण्यासाठी आम्ही इथं आलो नाही. जरा हात वर करून सांगा, हे इलेक्शन तुम्ही हातात घेणार.
प्रतिनिधी अजित महेंद्रे, news today 24, Yavatmal.